सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका उपायुक्त वैभव साबळे अँटी करप्शनच्या जाळ्यात बांधकाम परवान्यासाठी सात लाख रुपयांची मागितली लाच दैनिक वृत्तवेग न्यूज नेटवर्क सांगली जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे हे लाच प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडले आहेत सांगलीमधील चोवीस मजली इमारतीच्या बांधकाम परवाना देण्याकरता तब्बल दहा लाखाची लाच मागण्यात आली होती तडजोडीनंतर सात लाख रुपयाची लाच घेण्याचे निश्चित झाले होते याबाबत प्रतिबंधक विभागकडे तक्रार करण्यात आली होती त्यानुसार सापळा रचून उपायुक्त वैभव साबळे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे महापालिकेचा मोठा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडल्यामुळे महापालिका क्षेत्रात खळबळ माजली आहे ये ही हाय प्रोफाइल केस असल्याने मुंबईतून लाचलचपत प्रतिबंधक विभागाचे पथक येऊन कारवाई केली आहे माजी आयुक्त शुभम गुप्ता यांच्या नावाचा देखील फिर्यादीत उल्लेख झाल्याने खळबळ झाली आहे आय एम एस अधिकारी गुप्ता यांच्यावरही गुन्हा दाखल होणार का याबद्दल चर्चा आहे यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेश पांडे अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी पोलीस उपाध्यक्ष अनिल कटके पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील पोलीस निरीक्षक विनायक बिलारे किशोर कुमार खाडे प्रीतम चौगले अजित पाटील सलीम मकांदार ऋषिकेश बडणीकर पोपट पाटील उमेश जाधव रामहरी वाघमोडे सीमा माने धनंजय खाडे सुदर्शन पाटील अतुल मोरे चंद्रकांत जाधव आणि विना जाधव यांनी कारवाईत सहभाग घेतला